आजचं गाणं आहे पाऊस. सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला. सो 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 वारा आला, धो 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 पाऊस झाला. भिजले डोंगर भिजले रान, मोराचा पिसारा फुलला छान. भिजले डोंगर भिजले रान, मोराचा पिसारा फुलला छान. धो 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 पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आला. धो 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 पाऊस झाला, नदी नाल्यांना पूर आला. अंगणात साचले पाण्याचे तळे, कागदाची होडी पाण्यावर पळे. अंगणात साचले पाण्याचे तळे, कागदाची होडी पाण्यावर पळे. मुलांचा खेळ रंगात आला, धो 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 पाऊस झाला. मुलांचा खेळ रंगात आला, धो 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 पाऊस झाला.